नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत चंद्रमुखी ब्लाऊजची डिझाईन. तर ती डिझाईन शिवण्यासाठी आपल्याला बघा चौदा इंच उंची आपण घेतलेली आहे. ब्लाऊजची रेडी तेरा ठेवायची, साडेपाच इंच शोल्डर सॉरी पाच इंच शोल्डर, साडेपाच इंच मुंडा आणि थर्टीन इंच से चेस्ट साईजचा हा ब्लाऊज आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही सर्व मापे टाकलेली आहेत. कमर ही आपली चोवीस इंच आहे टाकलेले आहे, एक इंच टक्स आणि दीड इंच मार्जिन. अशा प्रकारे मापे घेऊन सव्वा दोन इंच आपल्याला इथे गळा रुंदी ठेवायची आहे. तुम्ही तुमच्या साईजनुसार सर्व मापे टाकायचे आहेत. गळा वगैरे तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. डिझाईन खूप छान अशी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि काठाच्या साडीवरती तर एकदमच भारी उठून दिसणारी अशी डिझाईन आहे. आणि वर्कच्या वगैरे साडीवरती ही डिझाईन शिवण्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर ही चंद्रमुखी जी ब्लाऊजची डिझाईन आहे ती सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. माझ्याकडे तर दोन तीन कस्टमरनी आत्ताच ही डिझाईन शिवून घेतलेली आहे. तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणींशीही आपण हे जो डिझाईन आहे ती शेअर करूया. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे कटिंग करून घेऊन कॅनव्हास पेपरवरती आपल्याला इथे कटिंग करायची आहे. जर तुमचं थोडंसं जाडसर कपडा असेल तर कॅनव्हास पेपर नाही वापरलं तरी चालेल, परंतु कॅनव्हास पेपरने फिनिशिंग सुंदर येते, त्यासाठी आपल्याला हे इथे वापरायचं आहे. आता आपण बघा जो कॅनव्हास पेपर आहे तो इस्त्रीने आपण जो अस्तर आहे त्यावरती फक्त चिपकवून घ्यायचा आहे किंवा आपण टीपसुद्धा मारून घेऊ शकतो. आता मी इथे टीपच देऊन घेतलेली आहे, तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शिवून घेऊ शकता किंवा इस्त्रीने सुद्धा प्रेस करून घेऊ शकता. तर जो ब्लाऊजचा कपडा सरळ ठेवून त्यावरती आपल्याला हे वरच्या बाजूला कॅनव्हास पेपर ठेवून ते आपल्याला पाव इंचाचं मार्जिन ठेवून पूर्ण ब्लाऊज हे आपण गळा जो आहे तो शिवून घेतलेला आहे. एक्सेसचा कपडा कट केला आणि त्यानंतर छोटे छोटे कटसुद्धा देऊन घेतले, हे तुम्ही इथे पाहिलेलंच आहे. इथे बघा तर दाब टीप देऊन घ्यायची आपल्याला पूर्ण गळ्यावरती व्यवस्थित असं फिनिशिंग सहित जो अस्तरचा कपडा आहे तो आतल्या बाजूने व्यवस्थित फोल्ड करून किंवा बाहेर दिसणार नाही अशा प्रकारे आपल्याला ही पूर्ण गळ्यावरती ही दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता इथे बघा आपल्याला काय करायचं, पूर्ण जो ब्लाऊज आहे तो अस्तर आणि ब्लाऊज हे आपण ब्लाऊजचा कपडा असतो तो थोडासा एक्स्ट्रा ठेवलेला असतो, जेणेकरून आपल्याला शिवण्यासाठी सोपं जावं यासाठी. तर ते सर्व एकमेकांना जॉईन करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे ब्लाऊजचा तो सर्व आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, बघा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या ब्लाऊजची कटिंग, घागऱ्यासुद्धा, त्यानंतर नऊवारी साड्या असे सर्व काही स्टिचिंगचे व्हिडिओ, वन पीस ड्रेस, खास करून साड्यांपासून वन पीस ड्रेस मी खूप छान छान शिवलेले आहेत आणि त्याचेसुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत, अजूनही करत आहे. तर बघा तुम्हाला जर शिकण्याची इच्छा असेल किंवा तुम्ही क्लास केला परंतु शिवायला जमत नाही, फिटिंग जमत नाही, काही प्रॉब्लेम असू दे, तर तो मी तुम्हाला श आपले व्हिडिओ पाहून तुम्ही ते शि शिकू शकता. तर त्यासाठी नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज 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 आपल्या व्हिडिओला लाईक करत चला. म्हणजे काय होईल, तुम्ही जसे लाईक कराल तसे मला थोडंसं मोटिवेशन मिळतं की बाबा आपण छान करतो किंवा कोणाला तरी त्याचा फायदा होतो किंवा आपले व्हिडिओ बरेच जण पाहत आहेत. ठीक आहे, तर आता बघा इथे मी काय केलेलं आहे, दीड इंचाचं दीड इंचाची आपण पूर्ण ही मार्जिन करून घेतली. अगोदर जो आकार आहे तो देऊन घेतला आणि त्यानंतर ही दीड इंचाचं मार्किंग आपण करून घेतलेलं आहे. दीड इंचाची पट्टी आपण इथे बनवणार आहोत, जो काठ आहे त्या काठापासून. तर आता आपण काठापासून डिझाईन बनवणार आहोत, तर त्याचा आपल्याला पॅच बनवायचा आहे अगोदर. तर पॅच बनवण्यासाठी बघा हे असे कॅनव्हास पेपरचे मी फक्त तिरक्या दीड इंचाच्या पट्ट्या अंदाजे कट करून घेतल्या. त्यानंतर आपल्याला जेवढं हवं तेवढं घ्यायचं आहे, म्हणजेच तुम्ही माप घेऊनसुद्धा घेऊ शकता. इथे बघा मी समोसाची जो समोसा लेस आहे गोल्डन ती इथे वापरलेली आहे. वरच्या बाजूला जे मार्किंग केले तिथं आपल्याला ती लेस वापरून घ्यायची आहे. तुम्हाला जर कॉन्ट्रास्ट कलरमध्ये जर इथे लेस वापरायची असेल, समजा ब्लाऊजचा कलर वेगळा साडीचा वेगळा असतो ब्लाऊज पीसचा, तर तेव्हा तुम्ही साडीच्या कलरची सुद्धा लेस इथे वापरू शकता, ती सुद्धा खूप सुंदर दिसते. आता इथे बघा मी गोल्डनच वापरलेली आहे, कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि खूपच अर्जंटमध्ये हे ब्लाऊज द्यायचं आहे मला. बघा आज सकाळीच ब्लाऊज आलेला आहे, तर ते संध्याकाळी आपल्याला रेडी करून त्यांना द्यायचं आहे. तर मी खूप घाई गडबडीमध्ये ही डिझाईन शिवली आणि खूप अतिशय सुंदर अशी झालेली आहे. कस्टमरला तर खूपच आवडलेली आहे. एवढ्या अर्जंटमध्ये तुम्ही खूप छान असे डिझाईन केले, त्यामुळे तर कस्टमर तर खूपच खुश झालं होतं. कारण डिझाईन कशी करायची हे त्यांनी मला फोटो दाखवलं होतं की बाबा अशा टाईपमध्ये करा, परंतु बाकीचे जे काही थोडेसे मी चेंजेस केले त्यामध्ये आणि ही चंद्रमुखी डिझाईन जी आहे ती क्रिएट केलेली आहे. दोन्हीही बाजूला बघा मी लेस लावून घेतल्या. त्यानंतर बघा काठ आहे, आता जो काठ आहे त्यावरती पण हे जे पट्ट्या आहेत कॅनव्हास पेपरच्या तिरक्या काढलेल्या, तर त्या पट्ट्या आपल्याला इथे ठेवून घ्यायच्या आहेत. समजा इथे तुम्ही सरळसुद्धा वापरू शकता, परंतु सरळपेक्षा तिरक्या काढल्या तर बेटर राहील असं मला वाटतं, कारण आपल्याला जो क्रॉसमध्ये जोडायचं आहे ते खूप छान असं सेप येईल जर आपण क्रॉसमध्ये घेतले तर. साईडने थोडंसं एक्स्ट्राचा कपडा ठेवून तो आपण आता फोल्ड करून घ्यायचा आहे कॅनव्हास पेपरवरती. आपण जसं पॅच बनवतो त्याच टाईपमध्ये, आणि ते दोन जे पॅच आहेत ते आपल्याला बघा एकावरती एक असे जॉईन करून घ्यायचे आहेत आणि ते गळ्यावरती ॲडजस्ट होत आहेत का, व्यवस्थित होत आहेत का ते सुद्धा आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे. आता मी ते आता चेक करून घेतलं आणि त्यानंतर हे जोडलेलं आहे. तर तुम्ही शिवताना काय करायचं आहे, अगोदर ते आपल्याला चेक करून घ्यायचं व्यवस्थित. जो आता बघा आपला गळा जो आहे कधी पसरट होऊ शकतो, कधी थोडंसं उभट असा आहे जो आता झाला आहे तो, तर तुम्ही त्यानुसार एकदा चेक करून घ्यायचं आहे की पट्टी जी आहे ती आपली व्यवस्थित बसत आहे की नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्या काही काही थो छोटे छोटे टिप्स असतात आपल्या ब्लाऊज शिवण्यामध्ये. आपल्याला जसं जसं आपण काम करत जातो तसं तसं अनुभव आपोआप येत जातो किंवा आपण असे जसं समजा आपण कोणाला आयडल ठेवून त्यांचे व्हिडिओ पाहत असतो किंवा त्यानुसार आपण जर शिवत असू तर ते एकदमच परफेक्ट असं आपल्याला थोडं थोडं आपलं जे नॉलेज आहे ते वाढत जातं. आता इथे बघा दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला जो काठ आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे. किती सुंदर दिसते बघा, काठ हा थोडासाच होता परंतु बघा त्या थोड्याशाच काठापासून किती छान अशी डिझाईन केलेली आहे. एवढंसंच काठ राहिलेला होता तरीसुद्धा त्यापासून आपण छान अशी डिझाईन केली. आता इथे खाली सुद्धा लेस वापरायची आहे, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लावा किंवा इथे नाही लावली तरीसुद्धा चालणार आहे किंवा इथे एखादी छोटी लेस लावली तरीसुद्धा चालणार आहे किंवा दोन्ही ही अशी सुद्धा चालेल. ठीक आहे, जर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तुम्ही इथे करू शकता. परंतु हा चंद्रमुखी जो गळा आहे तो खूपच खूपच सुंदर आहे, नक्कीच ट्राय करा. जर आपले जे कस्टमर आहेत त्यांना दाखवा, बघा त्यांना नक्की आवडेल आणि तुमच्याकडून ते नक्कीच शिवून घेतील. आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम वाटत असेल, काही समजत नसेल तर कमेंट करून विचारा किंवा अजून दुसरे कोणते तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील, बघायचे असतील ब्लाऊजविषयी किंवा स्टिचिंगविषयी तर ते सुद्धा मी तुम्हाला इथे आपल्या जे मला कमेंट करून सांगा. मी तर तशा कमेंट ज्या आहेत तर त्या ताईंचे खास करून त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवूनसुद्धा अपलोड केलेले आहेत, तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि बनवून मी व्हिडिओ तुमच्या जे शंका आहेत त्या क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. इथे बघा हे लटकन जे बनवलेले आहेत ते बघा किती छान असे लटकन आपण इथे तुम्ही पाहू शकता. लटकनसुद्धा आपण या ब्लाऊजसाठी थोडासा काठ आणि थोडंसं प्लेन कपडा अशा प्रकारे बनवलेले आहेत. आता बघा ही डिझाईन करण्यासाठी जवळजवळ मला पाऊण तास गेला होता, परंतु आठ ते नऊ मिनिटांमध्ये तुम्हाला हे समजावून सांगितलेलं आहे. तुम्ही नक्कीच ही डिझाईन बनवून पहा. बघा लटकनसुद्धा किती सुंदर झालेले आहेत. तुम्हाला अजून वेगवेगळ्या प्रकारचे जर कोणते व्हिडिओ पाहिजे असेल तरीसुद्धा कमेंट करा, हे मी तुम्हाला सांगितलेलेच आहे. तर तशा पद्धतीने आता हे जो ब्लाऊज आहे तो रेडी झाला आहे. तर हा ब्लाऊज कसा वाटला, ही डिझाईन आवडली का नाही तुम्हाला, हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडले असेल तर लाईकसुद्धा करू शकता. आणि बघा माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढचा जर व्हिडिओ तुम्हाला अजून कोणता पाहायचा असेल किंवा हा व्हिडिओ ही डिझाईन आहे त्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तरी मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, धन्यवाद.